नमस्कार. सर्वप्रथम दोन हजार सव्वीस मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन हजार सव्वीस ची मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. मग यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे आणि तसेच संक्रांतीच्या काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत, संक्रांतीचे वाहन, संक्रांतीचे फल, पुण्यकाल, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांतीच्या काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात अशी संक्रांतीबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. इंग्रजी महिन्याची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात आणि या संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर असा हा मकर संक्रांतीचा सण भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर यावर्षी बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. आणि मकर संक्रांत या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीलाच येतो. तेरा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो. तर यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये पण मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला आलेली आहे. बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. आता आपण पाहूया की यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत. कारण की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बाळ व कर्णावर होत असल्याने वाहन वाहक असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी आहे. स्थिती बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मूर्ती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त तीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. आता आपण पाहूया संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात दान धर्माला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे पर्व काळात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. त्यानंतर संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे आणि कामविषयक सेवन कामे ही करू नयेत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. तर करी दिन गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. तसे तर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. मंगळवार दिनांक तेरा जानेवारीला भोगी असणार आहे आणि चौदा जानेवारीला बुधवारी मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला गुरुवारी किंक्रांत म्हणजे करी दिन असणार आहे. अशा प्रकारे या तिन्ही दिवसांचं वेगळं असं महत्त्व आहे आणि हे तिन्ही दिवस आपल्याकडे अगदी आनंदाने छान उत्साहाने साजरे केले जातात. मात्र महिलांचा हळदी कुंकवाचा किंवा तिळगुळ वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो रथसप्तमीपर्यंत चालतो. अशा प्रकारे मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्व काळ असतो. यावेळी केलेले पुण्यकर्म विशेष फलदायी ठरतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान यांचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर शंभर पटीने प्राप्त होते आणि मकर संक्रांतीला सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ असतो. या काळात तीर्थस्नानाला विशेष महत्त्व आहे. या काळामध्ये पवित्र गंगेत स्नान केल्यास महापुण्य लाभतं असे म्हणतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन हजार सव्वीस ची मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगितली आहे. मग यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपापल्या आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे आणि तसेच संक्रांतीच्या काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत, संक्रांतीचे वाहन, संक्रांतीचे फल, पुण्यकाळ, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांतीच्या काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात अशी संक्रांतीबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.